शुभ सकाळ मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. आज मी माझा पहिल्यांदाच हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती घेऊन येत आहे आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, याच्यामध्ये काय चुका आहेत ते सर्व तुम्ही मला कमेंटमध्ये पाठ कमेंटमध्ये पाठवून द्या. आणि हे पहा, माझं हे द दररोजचं म्हणजे डेली रुटीन कशा पद्धतीचं असतं ते मी तुम्हाला दाखवते. आता हे माझे दोन जे तुम्ही तुम्हाला दिसतात आहेत ते दोन माझे एक कुलदेवी आहे आणि एक कुलदैवत आहे. म्हणतात आधी कुलदेवी आणि कुलदैवताची पूजा केल्यानंतरच आपण इतर देवतांची पूजा करावी. त्यामुळे मी सर्वात आधी कुलदेवी आणि कुलदैवताची पूजा केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी माझ्या घरामध्ये दुसऱ्या बाजूला स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे. हे फक्त मी फोटो बाजूला ठेवलेले आहेत, कारण देवघरामध्ये हे फोटो बसू शकत नाहीत. देवही माझ्याकडे खूप सारे देव आहेत, पण त्यांची पूजा करायला पण मला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे मी आधी हे करून घेते आणि त्याच्यानंतरच मी चहा नाश्ता करते. हे पहा, आमच्या कुंडीत आलेलं हे गुलाबाचं रोपटं मी लावलं होतं, त्याला अशी दोन फुलं आलेली आहेत आणि हे आलेलं फूल हे पहिल्यांदा माझ्या मा झाडाला आलेलं आहे. ते मी तोडून आज माझ्या देवीला अर्पण केलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे फूल ठेवलेलं आहे, पूजापाठ केलेला आहे. त्याच्यानंतर या दुसऱ्या बाजूला स्वामी समर्थांचा फोटो आहे. काय झालं आहे, माझ्या मंदिरामध्ये जागा नाही आहे, मंदिर माझं छोटं आहे, त्याच्यामुळे मला हे असे वेगवेगळे ठिकाणी ठेवावे लागले आहेत. आणि हे स्वामी समर्थांना जशा पद्धतीने तांदूळ ठेवते, दिवा लावते, ज्या पद्धतीने आपण देवघरामध्ये पूजा करतो तसंच मी ह्या फोटोच्या समोर अशा पद्धतीने पूजा करते. ह्या स्वामी समर्थांच्या फोटोच्या समोर अशा दोन मूर्त्या आहेत, स्वामींच्या दोन मूर्त्या आहेत. एक मला भेट दिलेली मूर्ती आहे आणि दुसरी माझ्या मुलीला मठातून ही छोटीशी स्वामींची मूर्ती दिलेली आहे. या दोन्ही मूर्त्यांची दररोज नित्यनियमाने माझी पूजा होते. अशा पद्धतीने मी त्यांना जे जे स्वामींना आवडतं म्हणजे काय, हिना तर हिना अगरबत्ती, नंतर धूप दीप केशर वगैरे सर्व काही या स्वामींच्या ज्या पण काही आवडीच्या वस्तू आहेत ते मी लावून स पूजापाठ करते. आणि अशा पद्धतीने ह्या मूर्तींची पूजा झाल्यानंतर, स्नान वगैरे झाल्यानंतर धूप धूप दीप लावून मी त्यांची दररोज पूजा करते आणि त्याच्या पूजा झाल्यानंतरच मी चहा आणि नाश्ता घेते. आणि त्याच्यामुळे मी मंदिरातील जे देव आहेत त्यांची पूजा ह्या दोन पूजा झाल्यानंतर, नाश्ता चहा घेतल्यानंतर मी मंदिरातली देवपूजा करते. कारण ती देवपूजा करताना, नंतर हे करताना, पूजापाठ करताना मला खूप वेळ जाईल आणि अशा पद्धतीने मी इतक्या वेळपर्यंत नाश्ता वगैरे करण्यात मला उशीर होईल. हे पहा स्वामींची स्वामींच्या मूर्तीची पूजा केल्यानंतर अशा पद्धतीने मी हार वगैरे लावते आणि धूप दीप लावून स्वामींची मी पूजा करून घेते. ही स्वामींची पूजा मला दररोज करायला खूप अतिशय आनंद होतो. अशा पुढे स्वामींच्या पुढे मी जो फोटोच्या समोर हा पाण्याचा तांब्या भरून ठेवलेला असते, ते पाणी आम्ही ओतून दुसऱ्या ग्लासमध्ये ठेवतो आणि ते घरातील सर्वजण तीर्थ म्हणून पितात. परत मी तो ओतल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तांब्या ता परत तांब्या भरून मी पाणी ठेवत असते आणि तो दिवसभर तांब्या तसाच तिथे राहतो, दिवस रात्र. आणि दुसऱ्या दिवशी परत त्याचे पाणी मी म दुसऱ्या ग्लासमध्ये काढते आणि ते पाणी आम्ही सर्व फॅमिली मेंबर्स पितो. आता हे आंब्याचा सीझन आहे म्हणून आज हे देवीला मी आंब्याचा न नैवेद्य दाखवत आहे. तसाच आंब्याचा नैवेद्य मी स्वामींना देखील दाखवत दाखवते. या पद्धतीने अशी बघा माझी पद्धत आहे. तुम्हाला बरोबर वाटते की नाही माहीत नाही आहे, पण अशा पद्धतीने मी नैवेद्य अर्पण करते. हा नैवेद्य झाल्यानंतर दहा मिनिट मी देवाजवळ ठेवते आणि दहा मिनिटानंतर तो प्रसाद म्हणून आम्ही सर्वजण खाऊन टाकतो. हे स्वामींच्या समोर ही देखा द जशा पद्धतीने मी तिथे दाखवलं तशाच पद्धतीने मी स्वामींच्या पुढेही आंब्याचा प्रसाद आज आंब्याचा नैवेद्य आज मी दाखवलेले आहे. आता हे नैवेद्य झालं, धूप दीप झालं, पूजापाठ झालं, त्याच्यानंतर मी दररोज एक माळ स्वामींची जपते आणि त्याच्यानंतर स्वामींचे माळ जपल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं मला. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बोलले होते की त्याच्यानंतरच मी चहा आणि नाश्ता घेते. तर चहा देखील स्वामींना कसा कोरा चहा आवडतो, तर त्याच पद्धतीचा चहा मी स्वामींना ठेवते. म्हणजे कोरा चहा, नाश्त्यामध्ये जर पोहे असतील पोहे, चहाबरोबर खारी असेल खारी, बटर असेल तर बटर, अशा पद्धतीचा मी दररोजचा नैवेद्य म्हणजेच दररोजचा नैवेद्य म्हणजे चहापासून ते पोहे, उपमा, शिरा, जे पण काही माझ्या घरी जो पण काही बनेल खाण्याचा पदार्थ, नाश्त्याचा पदार्थ, तो आधी नैवेद्य म्हणून माझ्या कुलदेवा देवतेला, कुलदैवताला, स्वामींना दाखवणार आणि त्याच्यानंतरच आम्ही आमच्या घरामधले सर्वजण तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करतो. अशा पद्धतीने मला असं वाटतं की मी खरोखर देवांना हे जेवण देवांना हे जेवण देत आहे आणि देवांना हा नैवेद्य मी दाखवत आहे आणि देव माझ्या म्हणजे मला असं वाटतं की माझ्याकडून ते देवांना अर्पण होत आहे. आणि बघा हे असं वाटतं ना, फोटोसमोर असा कप धरला तर मला असं वाटतं की हा कप स्वामींनी स्वतः घेतलेला आहे आणि स्वतः ते कप चहा पित आहेत. हे पहा, अशा पद्धतीने जसं की वाटतंय खरोखर स्वामी समर्थ आहेत ना, ते चहा पित आहेत. आणि या पद्धतीने बटर मी चहामध्ये बुडवते, त्यांच्या तोंडाजवळ घेऊन जाते, त्यांना खायला देते असं. आणि त्यानंतर तो नाश्ता, तो चहा जो पण काही असेल तो मी घेते. अशा पद्धतीने स्वामींना मी हा नैवेद्य दाखवलेला आहे आणि तो नैवेद्य आता मी खाते आणि अशा पद्धतीने माझी दिवसाची सुरुवात होते. आणि त्या सुरुवातीत पहा, त्याच्यानंतरच मग मी काय करते, हा नाश्ता झाल्यानंतर पाच दहा मिनिट थांबून मी देवघरातील सर्व देवांची पूजा पाठ करते. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.